सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर उद्या शेवटचा मंगळवार म्हणजे श्रावणातील शेवटचा मंगळवार आलेला आहे. कुलदेवीला समर्पित आहे मंगळवार. तसं तर शुक्रवार देखील कुलदेवीला आपल्या समर्पितच असतो. मंगळवार, शुक्रवार आपण जर आपल्या कुलदेवीची सेवा केली तर आपल्या घरात कायम सुख शांती नांदते आणि संपूर्ण कुटुंबाची ही कायम प्रगती होत राहते. कुठलं संकट आपली कुलदेवी आपल्यावर कधीच येऊ देत नाही. पण आपली पण काहीतरी कर्तव्य असतं, आपण आपल्या कुलदेवीची सेवा ही केलीच पाहिजे. अन्नपूर्णा मातेची सेवा केली पाहिजे. तुम्ही संपूर्ण श्रावण महिन्यात आपल्या अन्नपूर्णा मातेची, कुलदेवीची सेवा केली असेल तर चांगलंच आहे. पण जर तुमच्याकडून माता अन्नपूर्णेची, आपल्या कुलदेवीची सेवा राहून गेली असेल या श्रावणात तर उद्याची संधी सोडू नका. उद्या माता अन्नपूर्णाबरोबर आपल्या कुलदेवीला सुद्धा आपल्याला सेवा करायची आहे. कुलदेवीचा आशीर्वाद प्राप्त करून घेण्यासाठी उद्या आपल्याला काही सेवा उपाय सुद्धा करायचे आहे. उद्या श्रावणी शेवटचा मंगळवार आहे. मंगळवार हा हनुमानाचा सुद्धा वार आहे आणि हनुमान हे शिवांचंच रूप आहे. उद्या हनुमान मंदिरात गेला तर एखादा दिवा नक्की प्रज्वलित करा. दिवा लावताना जय श्रीराम बोलून तुमची मनातील इच्छा बोलून एक दिवा नक्की प्रज्वलित करा. मोहरीचं तेल घ्या किंवा तिळाचं तेल घेतलं तरीही चालेल, पण एक दिवा उद्या श्रावणी मंगळवार शेवटचा मंगळवार आहे. नक्की कितीही संसारिक अडचणी असू द्या, मार्ग काढण्यासाठी उद्या नक्की हनुमान मंदिरात एक दिवा लावून घ्या. आता त्याबरोबरच आपल्याला काही गोष्टी आपल्याला करायच्या आहे, त्या म्हणजे आपल्या कुलदेवीच्या उद्या आपल्याला सकाळी लवकर उठायचं आहे. महिलांनो, उद्या श्रावणातील शेवटचा मंगळवार आलेला आहे. उद्या आपल्या कुलदेवीच्या सुद्धा सेवा करायच्या आहे. तुम्ही आधी केल्या असतील 3 मंगळवार तरी चालेल, पण उद्याचा मंगळवार संधी सोडू नका. उद्यासुद्धा आपल्या कुलदेवीची जास्तीत जास्त सेवा आपल्या हातून घडेल तर आपलं काही वाईट होणार नाही, चांगलंच होणार आहे आणि भरभरून आशीर्वाद मिळणार आहे. म्हणून उद्या लवकर उठायचं आहे. आंघोळ करून झाल्यानंतर उद्या उंबरठा पूजनसुद्धा करा, हळदीचं लेपन करा. आज कृष्णा जन्माष्टमीला केलं असेल तरीही चालेल, उद्या पुन्हा करायचं आहे. मुख्य दारावर मुख्य दारसुद्धा उद्या पुसून घ्या. शुभ स्वस्तिक काढायचं आहे. हळदी कुंकू ओलं करून त्याने आपल्या दारावर शुभ स्वस्तिक काढायचं आहे. दाराशी आज लहानशी रांगोळी काढली असेल, उद्यासुद्धा एक छोटीशी रांगोळी काढा. एक तुपाचा दिवा उंबरठ्यावर नक्की प्रज्वलित करा. तुम्ही सकाळी करा किंवा संध्याकाळी, पण एक दिवा, तुपाचा दिवा माता लक्ष्मीचं नाव घेऊन उद्या उंबरठ्यावर नक्की प्रज्वलित करा. बघा किती सुख शांती तुमच्या घरात आल्याशिवाय राहणार नाही. सोन्यासारखे दिवस येतील तुमच्या घरात. उद्या तुमच्या गॅस शेगडीची सुद्धा पुसून पासून स्वच्छ करून पूजा करायची आहे.
हळदी कुंकू फुलं वाहून घ्यायचं आहे. अन्नधान्य घरात भरभरून राहू दे म्हणून गॅसजवळ सुद्धा एक तुपाचा दिवा नक्की लावायचा आहे, नक्की प्रज्वलित करा. तुम्हाला भीती वाटत असेल, काळजी घेऊन उद्या हा दिवा लावला तरीही चालेल. उद्या श्रावणातील शेवटचा मंगळवार आहे. उद्या अन्नपूर्णा मातेची पण अवश्य सेवा करा. एक तुपाचा दिवा, थोडंसंच तूप टाका, 3-4 थेंब टाकले, अगदी काही सेकंदासाठी चालू राहिला तरीही चालेल, पण गॅस शेगडीजवळ माता अन्नपूर्णा मातेचं नाव घेऊन एक तुपाचा दिवा नक्की लावा. तुमच्याकडं कुलदेवीची मूर्ती असेल, टाक असेल, लक्ष्मी मातेची मूर्ती असेल, अन्नपूर्णा मातेची मूर्ती असेल, नीट छान उद्यासुद्धा अभिषेक करायचा आहे आपल्याला. दुधाने केला तरी चालेल, नंतर स्वच्छ पाण्याने करायचा आहे. पूजा वगैरे विधिवत पूजा करा उद्या. आणि उद्या आपल्या घरात, तुमच्या देवघरात एक मंगल कलशाची स्थापना, आधीचा मंगल कलश असेल छान धुवून चुवून घ्या आणि स्वच्छ असा एक नारळ चांगला बघून पाण्याचा नारळ घ्यायचा आहे चांगला. आणि विड्याची पानं, मंगळवार आहे, कुलदेवीला विड्याची पानं खूप प्रसन्न करतात. 5 विड्याची पानं आणि त्यावर कलशात 5 विड्याची पानं ठेवा. हळदी कुंकू सुपारी एक नाणं टाकायचं आहे त्या कलशात आणि वरती एक चांगला नारळ, पाण्याचा नारळ शेंडीवरती आली पाहिजे अशा पद्धतीने छान. आणि आपल्या त्या कलशाला अष्टदिशांनी आपल्याला हळदी कुंकूची बोटं लावायची आहे. असा छान असा मंगल कलश उद्या नक्की देवघरात स्थापन करायचा आहे. तुमचा नारळ जर चांगला असेल, तुम्ही तोच नारळ धुवून चुवून घेतला तरीही चालेल आणि तुम्हाला नवीन नारळ बदलायचा असेल तर तुम्ही उद्या बदलू शकता. छान असा मंगल कलश उद्या आपल्या घरात नक्की स्थापन करा. मंगल कलश तसाच ठेवू नका, त्याच्या खाली थोडेसे का होईना तांदूळ ठेवा किंवा फुलांची रास केली आणि त्यावर मंगल कलशाची स्थापना केली तरीही चालेल. उद्या दिवा लावाल तुम्ही, तुपाचा दिवा आपल्या उंबरठ्यावर लावाल, तिथं सुद्धा थोडेसे फुलं किंवा तांदूळ नक्की ठेवा. दिवा कधी पण असं ठेवू नका, आसन देऊनच कधी पण दिवा ठेवायचा असतो. विधिवत आपल्या देवींची पूजा झाल्यानंतर आपल्याला पायापासून डोक्यापर्यंत कुंकुमार्चन करायचं आहे. कुंकुमार्चन कसं करायचं हे सर्वांनाच माहीत आहे महिलांनो, तरी पण सांगते. पायापासून कुंकू घ्यायचं तर देवीच्या डोक्यापर्यंत ते कुंकू टाकत जायचं. आपल्याला देवी आईचा, तुमच्या कुलदेवीचा जो मंत्र जपत असाल रोज तो मंत्र जपायचा आणि पायापासून डोक्यापर्यंत कुंकुमार्चन करायचं आहे. नक्की उद्या कुंकुमार्चन करा. त्याचबरोबर अन्नपूर्णा मातेच्या मूर्तीवर सुद्धा तुम्हाला कुंकुमार्चन सारखाच धान्याचा वर्षाव करायचा आहे. पायापासून डोक्यापर्यंत तुम्हाला तांदूळ किंवा 7 धान्य एकत्र करून घ्या आणि त्या धान्याचा वर्षाव करायचा आहे. तुम्हाला तांदूळाचं मार्चन करायचं आहे, वर्षाव करायचा आहे. अन्नपूर्णा मातेला धान्याचा वर्षाव केल्यानंतर हळदी कुंकू फुलं वाहून घ्या. उद्या कुलदेवीला वेणी अर्पण करायची आहे. लाल फुलं असतील तुमच्याकडे जे असेल, गजरा असू दे, लाल फुलं असू दे, वेणी असू दे, नक्की अर्पण करा. त्याचबरोबर एक पानाचा विडा उद्या आठवणीने कुलदेवीला एक पानाचा गोड पानाचा विडा किंवा तांबूल कुटून तांबूल केला तुम्ही तरीही चालेल. आणि तो संध्याकाळी तुम्ही सकाळी जरी अर्पण केला किंवा संध्याकाळी नंतर तो तुम्ही झोपायच्या आधी तो पानाचा विडा जेवण झाल्यानंतर तो पानाचा विडा तुम्ही घरातील व्यक्तींनी प्रसाद स्वरूप खायचा आहे. त्याचबरोबर 11 लवंगांचा उपाय उद्या आठवणीने महिलांनो करा. काय करायचं, 11 लवंग घ्यायच्या आहे, चांगल्या बघून घ्या फुलाच्या. एक लवंग, पहिली लवंग उजव्या हातात घ्यायची, एक वेळा महालक्ष्मी अष्टकाचा पाठ करायचा आणि ती लवंग कुलदेवीला किंवा माता लक्ष्मीच्या मूर्तीला अर्पण करायची आहे चरणांशी. असं तुम्हाला 11 वेळा एक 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 लवंग उजव्या हातात घेऊन महालक्ष्मी अष्टकाचं पठण करायचं आहे, पाठ करायचा आणि कुलदेवीला त्या लवंग अर्पण करायचं आहे. खूप प्रभावी सेवा आहे, कायम कुलदेवीची कृपा तुमच्यावर राहील. नंतर दुसऱ्या दिवशी त्या लवंग तुम्ही प्रसाद म्हणून खाल्ल्या तरी चालेल किंवा तिजोरीत ठेवल्या एका कपड्यात बांधून तरीही चालेल. लक्ष्मी नांदेल घरात, आर्थिक अडचणी संपून जातील कायमच्या. नक्की हा उपाय करा. उद्या श्रावणातील शेवटचा मंगळवार, तुम्ही जर या श्रावणात कुलदेवीची ओटी भरली असेल तर चांगलंच आहे, पण तुमची ही सेवा कुलदेवीची सेवा राहून गेली असेल तर तुम्ही उद्या घरच्या घरी कुलदेवीची ओटी नक्कीच भरा. सोन्याचे दिवस येतील तुमच्या घरात, खूप छान आनंददायी वातावरण राहील कायम तुमच्या घरात, वर्षभर तुमच्या घरात कशाला कमी राहणार नाही. तुमचं कुलदेवीचं मूळ स्थान जर जवळ असेल तुम्ही तिथं जाऊन ओटी भरू शकता. उद्या भरलेली असेल आधीची तर काही हरकत नाही, पण भरली नसेल तर मूळ स्थान जवळ असेल तर नक्की उद्या जाऊन भरा. मूळ स्थान तुमच्या देवीचं लांब असेल तुम्ही घरच्या घरी सुद्धा देवीची ओटी भरू शकता. उद्या सकाळी लवकर उठून आंघोळ करून स्वच्छ कपडे परिधान करा आणि मग या सर्व सेवा करायच्या आहे मी ज्या आत्ता सांगितल्या तुम्हाला त्या. आणि कुलदेवीच्या आपल्याला चुकूनसुद्धा या दिवशी कुलदेवीच्या सेवा करताना चुकूनसुद्धा आपल्याला काळ्या रंगाचे कपडे घालू नका, लाल कपडे घाला, लाल रंगाचे, पिवळे, हिरवे असे कपडे वस्त्र परिधान करा आणि मग तुम्हाला या सेवा करायच्या आहे. महिलांनो, काळे कपडे घालून कधी पण कुलदेवीची सेवा कधीच करू नका. देवी आई मग पावत नाही आपल्याला, मग आपण म्हणतो आमच्याकडून काय चूक झाली, तर या छोट्या मोठ्या चुका होऊन जातात आणि आपल्याच लक्षात येत नाही. म्हणून काळे कपडे कुलदेवीला चालत नाही. काळे कपडे परिधान करून सेवा करत जाऊ नका. तुम्ही इतर दिवशी घातले चालेल, पण मंगळवार, शुक्रवार हिरवे, लाल, पिवळे असे कपडे घालत जा. त्याचबरोबर एका पाटावर लाल कपडा अंथरून घ्या, त्यावर कुलदेवीचा फोटो किंवा टाक स्थापन करा किंवा तुमच्या घरात तुमच्या कुलदेवीची लक्ष्मी मातेची मूर्ती असेल ती मूर्ती पाटावर ठेवा. हळदी, कुंकू, अक्षता, फुलं, वेणी छान अशी विधिवत पूजा करा. काहीतरी गोडधोड नैवेद्य दाखवायचा आहे. खीर केली असेल, शिरा केला असेल किंवा खडी साखरेचा नैवेद्य दाखवला तरीही चालेल. नंतर देवीसाठी एका ताटात देवी आईची ओटी काढायची आहे. आता त्या ओटीत काय ठेवायचं तर साडी चोळीची तुम्ही ओटी भरू शकता किंवा तुमच्याकडं साडी चोळी नसेल तुम्ही खणा नारळाची ओटी भरली तरीही चालेल. ताटात साडी किंवा ब्लाऊज पीस चांगला बघून घ्या. ब्लाऊज पीस, साडी किंवा ब्लाऊज पीस, खण हिरवा किंवा लाल किंवा पिवळा किंवा नारंगी ह्याच रंगाची साडी किंवा तुम्हाला खण घ्यायचा आहे. हिरव्या रंगाची साडी किंवा खण मी म्हणेल आवर्जून घ्या. श्रावणात हिरव्या रंगाला खूप खूप महत्त्व असतं. सुख सौभाग्याचा रंग आहे तो म्हणजे हिरवा. हिरवा रंगाचा तुम्हाला ब्लाऊज पीस किंवा हिरव्या रंगाची साडी घ्यायची आहे. ती साडी ताटात ठेवा किंवा खण ताटात ठेवा. त्यावर एक नारळ ठेवायचा, चांगला बघून घ्या नारळ. त्यावर 5 मुठी गहू किंवा 5 मुठी तांदूळ ठेवायचे आहे. त्याचबरोबर खारीक, बदाम, खोबरं, एक हळकुंड. हळकुंड घेताना लेकूरवाळं हळकुंड घ्यायचंय, म्हणजे हळकुंडाला एक छोटंसं हळकुंड जोडलेलं असतं. असं म्हणतात की ते हळकुंड खूप शुभ ठरतं, म्हणून असं हळकुंड घ्यायचं आहे. त्याचबरोबर 5 प्रकारची फळं किंवा तुमच्याकडे एखादं सफरचंद वगैरे किंवा आता सीझन ज्या फळांचा चालू असेल त्यातील एखादं फळ घेतलं तरीही चालेल. त्याचबरोबर एक गजरा किंवा वेणी किंवा गुलाबाचं एक फूल, त्याचबरोबर 21 रुपयाची दक्षिणा किंवा 11 रुपयाची दक्षिणा त्या ओटीत नक्की ठेवा. 6 किंवा 7 हिरव्या रंगाच्या काचेच्या बांगड्या, काचेच्या बांगड्यांना खूप महत्त्व असतं, काचेच्या बांगड्या ठेवा. शृंगाराच्या वस्तू तुम्ही ठेवू शकता, त्या नसतील काही हरकत नाही, एवढ्याने सुद्धा तुम्ही ओटी भरू शकता. देवीच्या ओटीत महत्त्वाची गोष्ट ती म्हणजे तांबूल किंवा पानाचा विडा हा असलाच पाहिजे देवी आईच्या ओटीत, तेव्हाच देवी आईची ओटी पूर्ण होत असते. अशी नीट ओटी आपल्याला त्या ताटात काढून घ्यायची आहे. ताटात ओटी काढून घ्यायची आणि नंतर ते ताट नीट आपल्या छातीजवळ घ्यायचं, पकडून घ्या नीट, दोन्ही हातांनी ते ताट छातीजवळ घ्या आणि तुमच्या कुलदेवीचं नाव घ्यायचं आहे.
कुलदेवीचं नाव घ्यायचं आणि म्हणायचं, हे कुलदेवी, मी तुझी श्रावणात आज मंगळवारी ओटी भरत आहे, माझ्या ओटीचा तू स्वीकार कर. ओटीत काही कमी जास्त झालं असेल मला माफ कर. कायम माझ्या संपूर्ण कुटुंबाची काळजी घे, रक्षण कर आणि माझ्या कुटुंबावर कायम तुझी अखंड कृपा राहू दे. या ओटीचा स्वीकार कर असं मनापासून कुलदेवीला बोलून आपण स्वतः कुलदेवीच्या मूळ स्थानावर गेलो आहोत असं मनात आणायचं. प्रत्यक्ष तिथं जाऊन तुम्ही ओटी देवीची भरत आहात असं स्मरण करायचं आहे मनात आणि अशा पद्धतीने ती उद्या ओटी आपल्या कुलदेवीच्या चरणी अर्पण करायची आहे. अशा पद्धतीने सुद्धा तुम्ही देवी आईची घरच्या घरी तुम्ही ओटी भरू शकता. उद्या नक्की ही सेवा करा. आता तुम्ही श्रावण मंगळवारी किंवा शुक्रवारी ही ओटी भरू शकता. ही सेवा तुम्ही शुक्रवारी केली तरीही चालेल. तुमची कुलदेवी अंबाबाई असेल तर तुम्ही शुक्रवारी ही ओटी भरा. तुमची देवी आई रेणुका माता, सप्तशृंगी माता, तुळजाभवानी माता असेल तर तुम्ही उद्या मंगळवारीच ही सेवा करायची आहे. आता हे ओटीचं सामान काय करायचं तर तुम्ही स्वतःसुद्धा हे वापरू शकता किंवा तुमच्या घराजवळ जर एखादं देवी मंदिर असेल तिथं तुम्ही ती ओटी अर्पण करून आला देवीला तरीही चालेल किंवा तुमच्या घराजवळ एखादी सवाशी स्त्री असेल तिलासुद्धा ही संपूर्ण ओटी तुम्ही देऊ शकता. तुमची कुलदेवी आहे असं मानून तिला तुमच्या कुलदेवीचं नाव घेऊन ही ओटी तुम्ही तिच्या पदरात घालू शकता. बघा, अशा पद्धतीने उद्या आपल्याला ह्या सेवा नक्की करायच्या आहे आणि घरच्या घरी आपल्या कुलदेवीची ओटी नक्की भरा. लवकरात लवकर ती देवी आई तुम्हाला नक्की तिच्या मूळ स्थानी सहकुटुंब सहपरिवार नक्कीच लवकरात लवकर बोलवेल आनंदाने आणि तिथं जाऊन तुम्ही ओटी भराल. या सेवा आवडल्या असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला कृपया सबस्क्राईब करा. धन्यवाद.